जेवली का माधुरी? जेवली का? संगीता ताई गावाला चालली वाटतं माधुरी. जेवण झालं. हां, मी पण जेवले बाई, मी पण जेवले. कैवल्याला झोपवलं, कैवल्याला झोपवलं. कोथिंबीर आणून ठेवले पोरगीने, कोथिंबीर. झोपला झोपला झोपला. कोथिंबीर आणून ठेवले, ती कोथिंबीर खराब होऊन जाईल, निवडून ठेवते. बसल्या बसल्या तेवढं काम. हो मावशी त्यांच्या. हा, मी बघितला व्हिडिओ, व्हिडिओ बघितला मी. वडिलांच्याकडे चालल्यात वाटतं. चांगली कोथिंबीर पण मध्ये मध्ये खराब आहे ग. मध्ये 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 खराब आहे. मी पण बघितला. हा, मी बघितला. होय. झोपली नाही का तू? म्हणलं असं घ्यावे म्हणलं लाईव्ह, तेवढाच वॉच टाईम भरल ग लवकर. वॉच टाईम भरल तेवढाच म्हणलं. अर्धा तास घेणार आहे, जास्त नाही उशीर घेणार. अर्धा तास, अर्धा तास घेणार म्हणजे जरासा आराम करायचा. काय 20 रुपये जोडी कोथिंबीर आमच्याकडे. इकडं पण तशीच आहे, इकडं पण तशीच आहे. दोन टाळक्यांना घेऊन बसती. काय काय बोलतात मला खरंच माधुरी, असा वैताग आला लोकांचा मला. असू दे, जाऊ दे तिकडं. तिची ती असं म्हणत नाही कोण, जाऊ दे तिकडं, तिची ती लाईव्ह घेते, तिचं ती एन्जॉय करते, असं नाही कोण म्हणत. हां, मी लाईव्ह घेते, मी चॅनल काढलं नाही हेच लोकांच्या पोटात दुखायला लागलं.
चॅनल काढलं हेच तो पोटात दुखायला लागले त्यांचा. तेव्हा सगळे लोक होते लाईव्हला, पण कैवल्य त्रास देत होता. हा ना, कैवल्य त्रास देत होता. त्याला काय होते काय माहिती. गोल. अरे बाबा, तू तुझ्या चॅनल बघ ना, मी माझ्या चॅनलचं काय होऊन बसल. तुला करायचंय काय? हा, ती लोक उघड बसतात QR code घेऊन. हा, त्या लोकांना बरं नाही जात बोलायला आणि मलाच बरा येतो बोलायला. मीच बरी दिसते तुला बोलायला. हां, आणि म्हणे तू माझी जान आहे. जान आहे का काय आहे तुझी? तिथे.